पिंपरी चिंचवडमध्ये हिट अँड रन प्रकरण समोर आले. विशेष म्हणजे पिंपळे गुरव पोलीस चौकीच्या समोरच हा अपघात झालाय. कार चालकाने दुचाकीसह चालकाला काही अंतरावर फरफटत नेलं. हा अपघात 7 ऑगस्ट रोजी 1:30 वाजण्याच्या सुमारास घडलाय. चार चाकीचा चालक हा मद्यधुंद असल्याचा आरोप प्रत्यक्षदर्शींनी केलाय. जेव्हा कार चालक दुचाकीसह चालकाला फरफटत नेत होता तेव्हा आजूबाजूचे लोक कार चालकाला थांबवण्याचा प्रयत्न करत होते. या घटनेचे CCTV footage सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसत आहे. यावर अनेक जण संताप व्यक्त करत आहे. अखेर या प्रकरणी सांगवी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. कार चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
पूर्ण ओढत नेलाय.